सुमारे सायंकाळी 1:30 वाजता शेवाळवाडी येथील भवरावस्ती परिसरात रस्ता ओलांडत असलेला बिबट्या स्थानिक तरुणांच्या नजरेस पडला. तरुणांनी तात्काळ बिबट्याचा फोटो काढून ही माहिती भाजप Pune जिल्हा उपाध्यक्ष राहुल रामचंद्र शेवाळे यांना पाठवली. माहिती मिळताच शेवाळे यांनी तातडीने हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक संजय मोगले तसेच Pune वनपाल शीतल खेंडके यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. यानंतर तातडीने मांजरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, विजयकुमार ढाकणे आणि संपूर्ण पोलीस पथक तसेच वनरक्षक प्रिया अकेन यांनी घटनास्थळी धाव घेतली. पथकाने परिसराची तपासणी करून बिबट्याचे ताजे ठसेही शोधून काढले. त्यामुळे बिबट्या या भागात असल्याची खात्री पटली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक महिलांनी दिलेल्या माहितीनुसार हा बिबट्या सध्या द्राक्ष बागायतदार संघाच्या परिसरात फिरत असल्याचं दिसून आलंय. तसेच काल रात्री सुमारे 11 वाजता हिंगणे वस्तीमध्येही काही महिलांनी हाच बिबट्या पाहिल्याचं सांगितलंय. परिस्थितीचा विचार करून तातडीने कॅमेरे बसवणे तसेच आवश्यकता भासल्यास पिंजरा लावण्याची मागणी वन अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. वन विभाग आणि पोलिसांनी परिसरातील नागरिकांना पुढील सूचना दिल्या आहेत. शक्यतो रात्री बाहेर पडणं टाळावं, पाळीव प्राण्यांना बाहेर सोडू नये, बिबट्यांच्या कोणत्याही हालचाली, आवाज किंवा ठसे दिसल्यास तात्काळ कळवावे, मुलांना एकटे बाहेर जाऊ देऊ नये असं आवाहन भारतीय जनता पक्ष Pune जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी नागरिकांना केलंय. तसेच 9881649090, 9371191757 या आपत्कालीन संपर्क साधण्याचं आवाहनही शेवाळे यांनी केलंय. ही घटना समोर आल्यानंतर शेवाळवाडी आणि आसपासच्या भागात नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण असून पोलीस आणि वन विभागाने गस्त वाढवली आहे.
गेली 2 दिवसापासून शेवाळवाडी परिसरामध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे. कालच शेवाळवाडी गावातील भवरा वस्ती या ठिकाणी बिबट्या 3 लोकांना त्या ठिकाणी आढळून आला. याच्यामध्ये द्राक्ष बागायतदार संघामध्ये दुपारी 2 वाजता बिबट्या त्या ठिकाणी काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना दिसला आणि त्यांच्यामध्ये खूप धांदल उडाली. त्यानंतर बिबट्या काल रात्री सुद्धा काही तरुण मुलांना त्या ठिकाणी दिसलेला आहे. कालच मी हडपसर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय संजय मोगले साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना तसेच वनपाल अधिकारी, वनरक्षक या सर्वांनाच त्या ठिकाणी बोलावून घेतलं होतं. आम्ही बिबट्या ज्या ज्या ठिकाणी फिरला त्या स्थळाची पाहणी केली, त्याच्या पावलांचे ठसे त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि आजही बिबट्या याच परिसरात आहे. मी या निमित्तानं वन अधिकाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की या ठिकाणी बिबट्याचा ज्या ठिकाणी वावर आहे त्या ठिकाणी कॅमेरे लावावेत, प्रसंगी पिंजरा त्या ठिकाणी आपण मागितलेला आहे. आवश्यकता पडल्यास इतरही गोष्टींची त्या ठिकाणी आपण फोर्सची मागणी करू. मी या निमित्तानं स्थानिक नागरिकांना, विशेषतः महिला आणि विद्यार्थ्यांना विनंती करतो की रात्री अपरात्रीच्या वेळेस आपण कृपया बाहेर पडू नका. कामाशिवाय एकटं दुकटं आपण त्या ठिकाणी बाहेर जाऊ नका, कारण आपण पाहतोय की आज संपूर्ण Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी बिबटे हे खूप मोठ्या प्रमाणावर त्यांची संख्या वाढलेली आहे आणि ते सगळीकडं फिरतायत. अनेक गावांच्या मध्ये, अनेक शहरांच्या मध्ये मानवांच्यावर सुद्धा, विशेषतः लहान मुलं आणि वयोवृद्ध नागरिकांच्यावर त्या ठिकाणी हे बिबटे हल्ले करत असतात, जनावरांच्यावर हल्ले करतायत. त्यामुळे आपण स्वतः त्या ठिकाणी आपली आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्यावी अशा प्रकारची मी आपणा सर्वांना विनंती करतो. आम्ही सर्वजण सतर्क आहोत. पोलीस, स्थानिक पोलीस असतील किंवा वन कर्मचारी यांच्या मदतीनं आम्ही त्या ठिकाणी पुढील सर्व ज्या गोष्टींची काळजी घ्यायची त्या गोष्टींची काळजी आम्ही या ठिकाणी घेतोय. मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी स्वतःची खबरदारी घ्यावी. धन्यवाद.